नाही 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 या या आघाडीला एक नाव घेतलं जाईल की आता आदिवासींची असणारा आम्ही आहे, त्याच्यानंतर असणारा मी जसं म्हटलं की ओबीसीचा असणारा फ्रंट आम्ही असणारा केलेला आहे. त्याच्याच बरोबर इतर काही संघटना ज्या आहेत त्या बोलतात आहेत, त्यांचा एकदा फायनलिटी झालं की या सगळ्या बसून एक कॉमन बैठक होईल आणि त्या कॉमन बैठकीमध्ये आपल्या फ्रंटचं नाव काय असेल हे ठरेल आणि त्या फ्रंट खाली आम्ही असणारा सगळेजण लढणार आहोत. त्या फ्रंटचा वंचित बहुजन आघाडी एक पार्ट असेल.
प्रकाश सर, मग ही ती ही तिसरी आघाडी म्हणावी का मग? या सगळ्यांना घेऊन तुम्ही आता ही तिसरी
ते मी तिसरी आघाडी नाही म्हणणार आहे, कारण का पहिली दुसरी नाही, पहिलं आम्हीच आहोत, त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला पहिली आघाडी म्हटलं तरी चालेल.
पण एक नवी एक नवी उमेद पाहायला मिळेल महाराष्ट्रात असं एक वंचित
नाही, परंतु.
हा, मी असं एवढंच म्हणेन की मी ह्या निम-, या निमित्ताने, अ, महाराष्ट्रामधले पहिल्यांदा मी असं जो सगळ्यात मोठा निग्लेक्टेड वर्ग आहे, म्हणजे ज्याच्याकडे दुर्लक्षित वर्ग आहे, त्या वर्गाचे प्रश्न घेऊन आम्ही असं पुढे आलेलो आहोत.
बहुजन.
आणि या ही जी अधिवेशनं, तीन अधिवेशनं आम्ही जी मांडलेली आहेत, त्या तिन्ही अधिवेशनामध्ये आपल्याला त्या त्या भागातल्या, अ, प्रश्नांची असणारी चर्चा ही आपल्या.